काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. बघता बघता चौथीचे वर्ष कसे निघून गेले ते कळलेच नाही मला, ते कळलेच नाही मला. निरोप हा एक क्षण शुभेच्छांचा आहे सण, निरोप हा एक क्षण शुभेच्छांचा आहे सण. आणि इथून शाळा सोडून जाताना रेंगाळणारे आहे ते मन, रेंगाळणारे आहे ते मन. सर्वांना माझा नमस्कार. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारनगर या शाळेची आता चौथीची विद्यार्थिनी आहे. ज्यावेळेस मी या शाळेत आले त्यावेळेस मी रडतच आले, कारण तो होता माझा पहिलीतला फक्त पहिलाच दिवस. मला खूप भीती वाटायची, पण माझे गुरुजी सुरेश सर व टाक सर यांनी मला एवढा लळा लावला की मला शाळा सोडून घरीसुद्धा जावं वाटत नव्हतं. एवढेच नाही तर मी त्यांची एक हुशार व एक गुणवंत मुलगी बनले. जात म्हणून म्हणते ना, कन्या सासुराशी जाये परतून या मागे पाये, कन्या सासुराशी जाये परतून या मागे पाये. या युक्तीप्रमाणे मलाही खूप दुःख होतंय. मला वाटतंय की माहेरघर सोडून चालल्यासारखं वाटतंय. जाता जाता एवढेच बोलते की जाता जाता एवढेच बोलते की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. घरटे काय घरटे केव्हा बांधता येईल, पण उंच आकाशात झेप घेण्याची जिद्द असावी. धन्यवाद.